नमस्कार. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा मित्रमैत्रिणींनो. तर कवितास किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्व तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. I hope तुम्ही पण मजेतच असणार. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खूप छान चवीचा असा वेगळा चहा. तर आपण ह्या चहामध्ये काय काय टाकले ते आता आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर भन्नाट असा चहा लागतो हिवाळ्यात, अगदी औषधच आहे. तर चला आता इथे मी डिंक घेतलेला आहे आणि आपण डिंकाचा चहा बनवणार आहोत. तर इथे आपण डिंक पावडर तयार करून घेतलेली आहे मित्रमैत्रिणींनो. तर मिक्स मिक्सरच्या भांड्यात अगदी दोन मिनटात होती ही पावडर. तर चला आता आपण चहा बनवणार आहोत. तर सुरुवातीला इथे मी एक पातेलं घेतलं आहे. पातेल्यामध्ये मी दूध घालून घेणार आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता इथे गॅस चालू करून घेतलेला आहे मी. मै मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा आणि असंच प्रेमाने आशीर्वाद राहू द्या. आता इथे मी दोन कप दूध घेतलेले आहे आणि दूध आता थोडंसं छान उकळून घेणार आहे, मी गरम करून घेणार आहे. दूध गरम झाल्यानंतर आता इथे आपल्याला थोडंसं दूध गरम झाल्यावर इथे मी दोन चमचे साखर घालून घेते, दोन ते तीन चमचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त साखरेचं प्रमाण करू शकता. हा चहा खूप सुंदर येतो, एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो. आता इथे आपलं दोन चमचे साखर घातल्यानंतर इथे मी चहा पावडर घालून घेणार आहे. तर चहा पावडरचं पण प्रमाण तुम्हाला आवडत असेल तर स्ट्रॉंग चहा काहींना आवडतो तर तुम्ही ते त्या हिशोबाने तुम्ही पावडर घालू शकता चहामध्ये. आता इथे आपला चहा साखर घालून झालेली आहे. आता आपल्याला दोन मिनटं छान असं उकळून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं उकळून झाल्यानंतर मग आपल्याला त्यात डिंक घालायचं आहे, कारण आधीच जर घातलं तर दूध फुटतं आणि आलं पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. आता इथे मी आलं पण घातले. तर इथे आपला चहा छान असा उकळून तयार झालेला आहे. तर इथे मी अर्धा चमचा डिंक पावडर घालून घेतलेली. तर हिवाळ्यात डिंकाचा चहा म्हणजे अगदी औषधच आहे. तर आता इथे आपल्याला चमच्याने कंटिन्यू हलवत राहायचे, कारण आहे ना चहा सारखा वरती येतो डिंक पावडर टाकल्यानंतर, खूप उकळी येते त्याला. तर त्याच्यामुळे मग आपल्याला चमच्याने छान असा दाटसर होईपर्यंत छान असं हलवत राहायचे. तर चवीला खूप सुंदर येतो हा चहा, एकदा नक्की करून बघा मित्रमैत्रिणींनो. हिवाळ्यात तर डिंकाचं प्रमाण तुम्ही खायलाच पाहिजे. डिंक क आपण लाडू खातो डिंकाचे, तर तुम्ही चहा पण पिऊ शकता, एकदा नक्की ट्राय करून बघा. आता इथे आपला छान असं उकळून तयार आहे चहा. तर इथे मी आलं घातल्या घालते. आलं आपल्याला सगळ्यात शेवटी घालून घ्यायचे, कारण आल्यामुळे दूध वगैरे फाटतं आणि हा चहा दुधाचाच आहे आणि ह्यात पाणी वगैरे तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण दुधाचा चहा खूप सुंदर लागतो डिंक घालून. तर आता इथे मी गॅस बंद करून दिला आहे आणि थोडंसं आलं किसून घेतलेलं आहे. आलं किसून झाल्यानंतर आपल्याला दोनच मिनटं फक्त उकळून घ्यायचे, नाही तर दूध फाटेल आणि चहा पण फाटेल.
तर आता इथे आपल्याला चमच्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर आता आपण इथे गॅस बंद करून देणार आहोत. आणि आता इथे मी चहा कपमध्ये गाळून घेते. तर बघू शकता तुम्ही चहाचा रंग आणि चहाची चव अगदी भन्नाट आलाय आणि खूप असा दाटसर चहा तयार होतो. जसं आपण बासुंदी चहा वगैरे बनवतो ना त्या पद्धतीचा हा चहा बनतो आणि पिण्यासाठी अगदी उत्तम पर्याय आहे. तर एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो, चवीला पण खूप छान येतो आणि हिवाळ्यात डिंक खाल्लाच पाहिजे. तर मला तरी वाटतं तुम्ही एकदा सर्वांनी एकदा ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा चहा कसा झाला ते.